प्रथम सर्वांना दुसऱ्या बारीचा शाहिरी माना चुजरा माना चमुजरा च आणि आता विशाल मोहनची बारी खूप काही बोलणार नाहीये बारीक पंधरा मिनिटांचा संपवणार आहे तरी आणि बुव पहिल्यांदा सांगते की बुवा तुम्ही आता इथे भेटलाय मला बाहेर भेटलात ना की तुम्हाला काय सांगायचं ते व्यवस्थित सांगेल बघा काय म्हणायचंय शोभेल असा नारीला नराचा जोड पाहिजे शोभेल असा नारीला नराचा जोड पाहिजे कोण नको प्रश्नाचा उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणारा पाहिजे उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणार पाहिजे आणि कुत्र्यासारख भुंकणार नको तर सुराज गाणार पाहिजे करतोय किती वेळ बारी केले पाहिजे हे बुवांना समजलं पाहिजे पण त्यांना ते समजत नाही तर बघा पहिला विषय म्हणजे बुवा विशाल बुवा तुम्ही शेवटी शक्तीच्याच पाया पडायला आलात ना आता असं का म्हणाले तर बुवच्या बारीमध्ये चार मुली नाचत होत्या बघितलात ना सगळ्यांनी बघितलात की नाही तर बुवा तुम्ही आपण शक्ती तुरा इथे करतोय आणि इथे आपलं बोलायला गेलं तर तुम्ही कान्हा तुम्ही कान्हाची बाजू घेणार मी राधेची बाजू घेणार म्हणजे या मी राधा तर हे श्रीकृष्ण असणार आहे आणि बुवा येऊन चार मुली नाचवत तर बुवा तुम्ही एखादी लहान पोरं नाहीतर बापे सुद्धा नाचव सा तरी चालला असता पण तुम्ही मुली नाचवत वाजणार माझ्या फात वाजवणार ना तर मी तुमच्या सुतली त्यानंतर बुआनी गवळण घेतली आता बुआनी गवळणीच्या आधी अजून एक काहीतरी गवळण घेतली अगं ना ग थोडं तुझं ग गोड काय काय ते बोलून गेले त्या बुवा गवळण छोटीशी घेतात आणि नंतर गवळणीला सुरुवात करतात आता बुवा मला सांगा तुमच्या नक्की कोणत्या गवळणीला मी काट देऊ बरोबर आहे की नाही बुवांची गवळण नंतर होती माझ्या डोईवर भरली घागर रे भरली घागर रे काना रस्त्याला अडवू नको ना सुरुवात नाही झाली अजून बुवांची गवळण काय मला व्यवस्थित ऐकायला आलेली नाहीच आहे कारण बुवा इथे काय बळबून गेलेत ना खरच काय ऐकायला येत नव्हतं तरी मला नाही कशाची भीती ग भीती ग तुझी दाखवतली मध्ये का काहीतरी बोल आता ते काय स्पष्ट ऐकायला आलेलं नाही ते आता बुवांनाच माहिती आणि नंतर काय भारी दिसते तुझी फिगर ग हा असो बघ काय म्हणायचं शक्ती तुरा खेळ नाही तो अवघड घाट आहे समजू नको वेड्या ही भोंडी सपाट Olá, ऋषी दुर्वासा जर उत्तर माझ्या वाचनातून हे गेलेलं आहे जर उत्तर बरोबर असेल तर बुवा बुवा जेव्हा दुसऱ्या बारी देतील तेव्हा ते सांगाव की उत्तर बरोबर होतं त्यानंतर गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट शशी गोळकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नाचमंड आभारी आहे करते बघा नीट लक्ष असू द्या ¡Eh, यांचकडून दोनशे रुपयाचं पार्थिक आलेलं आहे नाच मंडळावर तसेच एक शेवटचं श्रद्धांजली गीत घेते माझी बारी मी संपवणार आहे झेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात काही टाइम सेकंदात झाला विमानाचा अपघात बघा त्या एरोप्लेन मध्ये जी माणसं बसली होती ती काही स्व, काही जण त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी पुढे जाणार होती आईला भेटायला बाबाला भेटायला भाऊला भेटायला आणि बहिणीला भेटायला जाणार होती आणि त्यांना काही समजलं नाही आणि काही सेकंदातच त्यांचा तिथे मृत्यू झाला आणि तो एरोप्लेन जिथे क्रॅश झाला तो मेडिकलच हॉस्टेल होत आणि जी मुलं पुढे दुसऱ्यांचं आयुष्य वाचवणार होते त्यांचा काही सेकंदात मृत्यू झाला घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात काही टाइम सेकंदात झाला विमानाचा 爱我怎么？ पुन्हा एकदा जमलेले आहेत सुद्धा शायरी मानाचा मुजरा करते आणि माझी बारी तुम्ही नीट ऐकलीत यासाठी आभार मानते आणि माझी बारी ते संपवते आणि गुवाना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देते दे धन्यवाद दे दे